ठाणे जिल्ह्यातील बदलापूरजवळ असलेल्या गोरेगाव गावात नऊ वर्षाच्या मुलाचे अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली असून गोरेगावात राहणाऱ्या एका व्यक्तीनेच त्या मुलाचे अपहरण करून हत्या केल्याचे उघड झाले आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये एका निष्पाप मुलाची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. नऊ वर्षाच्या मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली. ही घटना बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. इबादत बुबेर नावाचा मुलगा रविवारी रात्री नमाज अदा करून मशिदीतून बाहेर पडला होता. यावेळी गावात राहणाऱ्या एका व्यक्तीने मुलाचे अपहरण केले आणि काही वेळातच अपहरणकर्त्यांनी इबादच्या वडिलांना फोन करून तेवीस लाख रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर अपहरणकर्त्याने आपला फोन बंद केला. मुलाच्या कुटुंबियांनी लागलीच बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर बदलापूर ग्रामीण पोलीस आणि गुन्हे शाखा रात्रभर त्या निष्पाप मुलाचा शोध घेत होते. यावेळी गावातील रहिवाशांच्या घरात पोत्यात मुलाचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी लागलीच त्या घरातील संपूर्ण कुटुंबाला ताब्यात घेतले. निष्पाप मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबई जे जे रुग्णालयात पाठवला. ऐन सणासुदीत एका मुलाचं अपहरण करून खून झाल्याने संपूर्ण गोरेगाव वांगणी परिसरात शोककळा पसरली आहे. याचा अधिक तपास कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस करीत आहे. आरोपीचा शोध लागला असून तपासाअंती माहिती दिली जाणार असल्याचे ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डी स्वामी यांनी म्हटले.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे त्या मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. त्याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहेत सर?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतात.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितले मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरती सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.